मी ज्यावेळेस माझ्याकडे डी वाय एस पी आणि ॲडिशनल एस पी येतात त्यावेळेस मी पहिलं त्यांना सांगतो, माझ्याकडे गुंडगिरी केलेली कुणी केलेली चालणार नाही आणि माझ्या जवळचा कोणी चुकला तरी मी त्याला मोका लावायला कमी करणार नाही. मी आधीच तुम्हाला सांगतो, अजिबात कुणाची दहशत गुंडगिरी त्या ठिकाणी चालणार नाही. तुम्ही वेगळ्या पद्धतीनं सांगायला लागला तर ही कोण टिकोजीराव आलाय मला सांगायला, तर असं करून लावतील मार्गी, ते तसलं काय करू नका. फार लो प्रोफाईलनी जमिनीवर पाय ठेवून काका रे बापा रे दादा रे मामा रे का काही झालं तरी मतदारसंघात गुंडगिरी. मी ज्यावेळेस माझ्याकडे डी वाय एस पी आणि ॲडिशनल एस पी येतात त्यावेळेस मी पहिलं त्यांना सांगतो, माझ्याकडे गुंडगिरी केलेली कुणी केलेली चालणार नाही. तो कुणी असो, माझ्या पक्षाचा कुणी जवळचा असला तरी मी ते खपवून घेणार नाही. माझ्या इथं कुठल्याही समाजाच्या माय माऊली बहीण मुलगी बाहेर पडताना तिला सुरक्षितच वाटलं पाहिजे, सुरक्षितच वाटलं पाहिजे. त्याच्यामध्ये मी त्यांना सांगितलंय, काही रोमिओ फार फिरतात माझ्या शारदानगरच्या ठिकाणी, माझ्या विद्यानगरीच्या ठिकाणी, टी सी कॉलेजच्या ठिकाणी. तर म्हणलं एम एस हायस्कूलच्या ठिकाणी म्हणलं बघा जरा तिथं. त्या मी परवा पण उदाहरण सावंत फौजदारचं दिलेलं होतं. जुन्या लोकांना सावंत फौजदारचा दरारा कसा होता ते माहिती आहे. हां हा ज्योतिराम सावंत. तर ह्या पद्धतीनं आपण या शहराला सांभाळण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या जवळचा कोणी चुकला तरी मी त्याला मोका लावायला कमी करणार नाही. मी आधीच तुम्हाला सांगतो, अजिबात कुणाची दहशत गुंडगिरी त्या ठिकाणी चालणार नाही, वाढणार नाही. सामाजिक सुरक्षितता कायम राहील. वास्तव्यास एक सर्वोत्तम पर्याय म्हणून बारामतीचा नावलौकिक कसा होईल याचा मी प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. आणि माझ्या बरोबर काम करणाऱ्या पण कार्यकर्त्यांचा प्रत्येकाचा हाच विचार आहे. आज बरेच जण, एक काळ असा होता मला आठवत आहे, मी राजकारणात आलो त्यावेळेस लोक रिटायरमेंटचं आयुष्य जगायला पुण्यात प्राधान्य द्यायचं आहे. आता लोक बारामतीत प्राधान्य देतात आजूबाजूच्या भागातले. ते म्हणतात चला तिथं शाळेची व्यवस्था चांगली आहे, कॉलेजची व्यवस्था चांगली आहे, कुठं जास्त गुंडगिरी वगैरे तसलं काही प्रकार चालत नाही, तिथं विकास होतो, तिथं काही प्रश्न राहू शकतात परंतु चर्चेतनं मार्ग निघू शकतो, तिथं चांगल्या संध्याकाळी चार दोन घटका निवांत बसावं म्हटलं तरी जागा चांगल्या आहेत. तुम्ही काही दिवसांनी कचेरी बघा कशी होईल तुमची. तुम्ही अजून ते तुमचं ते जुनं जेल जाऊन बघा आता तिथं कसं काय केलं ते, म्हणजे जेल नाही ठेवलं तिथं, ते बारामती भीमथडी असताना बारामती कशी होती, भीमथडीपासून मी सुरुवात करणार आहे. मग भीमथडीची बारामती कधी झाली, मग बारामतीची टप्प्याटप्प्यामध्ये बारामती कशी बदलत गेली. पहिली बारामतीची एकवीस गावं बागायती, बेचाळीस गावं जिरायती, सदुसष्टला एकवीस बागायती बेचाळीस जिरायती अशी बारामती. आज ती एकशे बारा का एकशे चौदा किती गावं झाली, एकशे पंधरा ते एकशे अठरा असे, ते काय सतरा अठरा पंधरा काय असतील ते, तर ते दुपटीनं वाढली, दुपटीपेक्षा जास्त. ती कशी वाढली? पूर्वी माझ्या शिरसुफळच्या खाली बारा वाड्या होत्या, सुप्याच्या खाली बारा वाड्या होत्या, पंधाऱ्याच्या खाली बारा वाड्या होत्या. हीच त्या बारा वाड्या मिळून पंधारं, बारा वाड्या मिळून माझं शिरसुफळ, बारा वाड्या मिळून माझं सुपा परगणा, अशा त्या गोष्टी होत्या. त्या बदलत कशा गेल्या नवीन पिढीला पण कळलं पाहिजे की किंवा कुणी तुमच्याकडे आलं, कशी बारामती, पुढं कसं झालं, मग कशा इमारती होत गेल्या, पहिली बारामती कशी होती, नंतर इमारती कशा झाल्या. पूर्वी टांगा टांगे असायचे, घोडागाडी, त्याच्यातनं जाय, अशा त्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण तिथं करणार आहोत. त्याच्यामध्ये बारामती शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातनं आपण तिथपर्यंत जायचं. मी तुम्हालाही सगळ्यांना सांगेन की मतदारांच्यापर्यंत जाल, जिथे जिथं तेव्हा चर्चा कराल. अनेकदा काही वेळेस भूमिका मांडण्याची वेळ तेव्हा विकासाचा वेग कसा राहतो. आणि मला काहींना सांगायचं आहे की तुम्हाला इथं नेमलेलं असलं तरी बारामतीला फार शिकवायला जाऊ नका सुरेशराव, लय पुढची बारामती, माझं ऐकत नाही तर तुम्हाला तर कधीच कुलून टाकेल. त्याच्यामध्ये त्यांच्या कानाने घ्यायचं असं असं तसं तसं, ते तसं करतच जावं लागेल. तुम्ही वेगळ्या पद्धतीनं सांगायला लागला तर ही कोण टिकोजीराव आलाय मला सांगायला, तर असं करून लावतील मार्गी. ते तसलं काय करू नका. फार लो प्रोफाईलनी जमिनीवर पाय ठेवून काका रे बाबा रे दादा रे मामा रे का, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण का करू शकलो. खरं पवार साहेबांच्याकडे कधी साहेबांनी अर्थ खातं ठेवलं नाही. साहेबांच्याकडे मुख्यमंत्रीपद असायचं, साहेबांनी उद्योगमंत्री सांभाळलं, कृषी मंत्री सांभाळलं, शिक्षण मंत्री सांभाळलं, अन्न नागरी पुरवठा पण काही काळ पवारसाहेब महाराष्ट्राचे मंत्री होते, गृहमंत्री होते. असे वेगवेगळी खाती मी आत्ता नावं घेतली ती सगळी सांभाळ. राज्य शिष्टाचार होतं, प्रसिद्धी होतं. अरे तुझी बारामतीचं चाल महाराष्ट्र. अनिल काटकर, मी दिल्लीचं नाही बोलत, मी मुंबईचं बोलतोय, महाराष्ट्राचं. संरक्षण मंत्री माझ्या माहितीप्रमाणे कदाचित भारत सरकारमध्ये, मी महाराष्ट्र सरकारचं सांगतोय कारण मी पण भारत सरकारमध्ये काम केलं नाही.
तर मला सांगायचं तात्पर्य हे होतं की अर्थ मंत्रालय माझ्या ताब्यात आल्यानंतर लक्षात आलं की अर्थ मंत्रालयातलं निधी विकासाकरता कसा देता येतो, विकासाच्या करता आपण इरी जलसंपदा चालवलं, ऊर्जा चालवलं, ग्रामविकास चालवलं, पाणी पुरवठा स्वच्छता खातं चालवलं, फलोत्पादन चालवलं, आपण हां ऊर्जा झालं चा-, सांगितलं, ही सगळी खाती आपण चालवली, प-, एक्साईज चालवलं काही दिवसाकरता. पण बा हे अर्थ नियोजनला आणि आता ते पेपरला काही काही येतं की अर्थाच्या बद्दल कोणतरी काहीतरी बोललं, बोलणाऱ्याला बोलू द्या, त्याच्याबद्दल तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमची काळजी करा, ती तिकडचं काय असेल ते आमचं आम्ही बघू. बोलणाऱ्यांनी काय बोलावं कसं बोलावं ते वरिष्ठ पातळीवर त्याच्या संदर्भातली चर्चा त्या ठिकाणी होईल.